तर भारत हा संपूर्णतः आता स्वतंत्र राष्ट्र आहे. त्याच्यावरती कोणत्याही परकीय सत्तेचा प्रभाव नाही, परकीय देशाची तो वसाहत आता नाही, जशी की पूर्वी होता ब्रिटिश वसाहत. परंतु भारत आता पूर्णतः सार्वभौम आहे, म्हणजेच तो त्याचे अंतर्गत आणि बाह्य व्यवहार, मग ते कोणतेही असोत, त्याच्या स्वतःच्या प्रशासकीय कायदेमंडळाच्या एकत्रित निर्णयानुसार अंमलात आणू शकतो. सार्वभौम असणं म्हणजे फक्त स्वतंत्र असणं असं नसतं, तर आपली सत्ता आपल्यावरती आणि दुसऱ्या देशांशी व्यवहार करताना देखील आपलं स्वातंत्र्य हे अमर्यादित, अबाधित राखलं जातं. भारताचं स्वातंत्र्य आणि सार्वभौम या संकल्पना एकत्र जोडून येतात. भारत सार्वभौम आहे म्हणजेच तो इतर देशांशी जे काही सीमा करार होतात त्यांच्यानुसार दुसऱ्या देशाचं जे काही भौगोलिक क्षेत्र आहे ते अधिगृहीत करू शकतो आणि आपलंही दुसऱ्या देशाला देऊ शकतो.